आपण वडनेर येथे या गावामध्ये आलो, मात्र या ठिकाणी ऐन दिवाळीच्या वेळेस इथे पूर्ण घर जे घर जे आहे ते जळून खाक झालं आहे. मात्र या ठिकाणी आपण त्या घरी आलो, वर्षा दांडेकर काकू आहे, सॉरी शिल्पा दांडेकर यांच्याकडे आलो आपण.
शिल्पा दांडे.
आपण बघून घेऊ काय झालं. काकू, काय सांगा तुम्ही, रात्रीच्या वेळेला तुमचं जे साहित्य आहे पूर्ण जळ, किती रुपयाचं नुकसान झालं आहे?
आणि दोन अडीच लाखाचं झालं आहे.
दोन अडीच लाखाचं रुपये. अं, ही रात्री ही आग कशामुळे लागली नेमकी तुम्हाला माहिती कशी पडली?
मला म्हणजे ते मला माहिती नाही पडलं, पण ते माझा दम घुटल्यामुळे मला माहिती पडलं की घरात कशाचा तरी धुपट झाला आहे बा, म्हणून मी उठून बघितलं.
अं, जवळपास हे तुमचं पूर्ण तुम्ही अं, जेव्हा आग लागली तेव्हा तुम्ही कुठे अं, होते?
झोपून होते.
झोपून होते. तर ही तुम्हाला माहिती कशी प- पडली?
हो. ते दम घुटल्यामुळेच मला माहिती पडलं की काहीतरी धुपट, कशाचा तरी धुपट झाला आहे बा, म्हणून मग मला माहिती पडलं.
हा, अच्छा. जस तुम्ही बघू शकता संपूर्ण जे साहित्य सुद्धा आहे या ठिकाणी, अनाज सुद्धा आहे या ठिकाणी, पूर्ण कागदपत्रे सुद्धा आहे, पूर्ण सा- साहित्य जे कपडे त्याला सगळं जळून खाक झालं. मात्र या दृश्यांमध्ये बघू शकता या ठिकाणी जे कूलर सुद्धा आहे या ठिकाणी, पिपे पूर्ण संपूर्ण जे फ्रीज
फ्रीज वगैरे सगळं.
फ्रीज
वगैरे आहे ते साहित्य पूर्ण जळून सुद्धा खाक झालंय. मात्र या ठिकाणी इथले स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल काकाजी, ही आग नेमकी कशी लागली आहे, काय सांगाल या आगीबद्दल? बापू जवळ या, जवळ या.
आगीबद्दल म्हणजे मी या परिसरात नाही राहत, मी तिकडे सरकारी दवाखान्याकडे राहतो.
हा हा
तर मला सहा वाजता लोकांचे फोन आले की इकडे अशी अशी घटना घडली. मग मी इथे आलो. तर ते पूर्ण पोलीस लोक आले होते म्हणते, त्याची इकडे घुमणं चालू होतं गावात.
हम्म, हम्म.
तर त्यांनी मदत केली विझवासाठी, आजूबाजूच्या लोकांनी मदत केली. तर आता आम्ही शासन जे आहे लोक पटवारी वगैरे त्यांना फोन केले की अशी अशी घटना घडली, ते येत आहे बारा वाजेपर्यंत. माहिती दिली आम्ही शासनाला.
ओके, ठीक.